सततच्या नुकसानामुळे शेतकऱ्यांना तीन एकरवरची मोसंबी बाग कापली आहे. छत्रपती संभाजीनगरमधली ही घटना आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पिंपरी राजा इथं शेतकऱ्यांना मोसंबी बागेवर कुऱ्हाड चालवली. गेली दहा वर्ष लेकराप्रमाणे ही बाग जपलेली, मात्र सतत नुकसान होत आहे आणि त्यामुळे आज ही वेळ या शेतकऱ्यावर आली. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी सचिन जिरे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. सचिन, या सगळ्या पार्श्वभूमीवर या शेतकऱ्यांना काय आपल्या नेमक्या भावना व्यक्त केल्यात?
रिद्धी, मी पिंपरी राजा या गावामध्ये आहे आणि या गावामध्ये या गावाचं वैशिष्ट्य होतं की हा मोसंबीचा हब मानला जायचा. आतापर्यंत आपण पाहिलं की या, या ठिकाणी देशभरामध्ये मोसंबी सप्लाय व्हायच्या, मात्र हाच मोसंबीचा हा कुठं नाहीसा होतोय ना आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्याला अति पावसामुळे आपली जी फळबाग आहे, बहरलेली फळबाग आहे, ती तोड तोडावी लागत आहे. अशा पद्धतीने फळबाग झालेला आहे, नाक होत्याचं नव्हतं झालेलं आहे. दहा वर्ष त्याने ही फळबाग जगवलेली आहे. लाखो रुपयाचं नुकसान यामध्ये त्यांना सहन करावा लागतोय. लाखो रुपये त्यांनी लावून दहा वर्षे कसं बसं ही सर्व झाडे जगवली, मात्र ही हिरवीगार झाडं आहे, त्यांना फळ लागलेली आहे, मात्र तोडल्याशिवाय गत्यंतर नसल्यामुळे आता शेतकऱ्याला ही झाडं तोडावी लागत आहे. हा खरं तर हे दृश्य एका शेतकऱ्यांसाठी मन हेलावून टाकणारं आहे की ज्या ज्या झाडांना दहा वर्ष आपण अशा पद्धतीने जगवतोय ते झाड आज नाही का तोडण्याची वेळ त्याच्यावर येते. लाखो रुपये लेकरा बाळांचे पोटाला चिमटा घेऊन या ठिकाणी या फळबागांमध्ये लावला जातोय, मात्र अशा पद्धतीने तोडायची वेळ आलेली आहे. स्वतः या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. का तुम्ही या झाडं तोडतायत?
माझ्या भावाकडं उद्धव ज्ञानेश्वर पवार यांच्याकडं सेंट्रल बँकेचं पाच लाख कर्ज आहे. बगीचा सात वर्षाचा आहे, पण पूर्णतः शंभर टक्के ग- गळ होतीये. तरी माझ्या काकाला पॅरालिसिसचा झटका आलेला आहे, याच्यातून उत्पन्न होत नाहीये. त्याच्यामुळं माझा भाऊ उद्धव हवाधीन झालेला आहे आणि कर्ज फेडलं जात नाहीये त्याला. त्याच्यामुळं वडला माझ्या काकाला पॅरालिसिसचा झटका आल्यामुळे तर मी हा बगीचा तोडतोय, त्याच्यातून काही मला उत्पन्न भेट भेटत नाही. माझ्या काकाला पाच नोटीस आलेल्या आहे सेंट्रल बँकेच्या. आता मी आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. मला आणि माझ्या काकाला दोघं आम्ही एकत्र फॅमिली आहे, तरी मी आता मी आत्महत्या करणार आहे. जर मला जर मदत नाही भेटली तर आत्महत्या करणार आहे.
नाही नाही काका, असा विचार येऊ देऊ नका, कारण की तुम्ही शेतकरी जगला तर दुनिया जगेल. शेतकरी आपण
माझ्या काकाला अपेंडिक्सचा झटका आलेला आहे, त्याच्यामुळं माझे दोघंही आम्ही आत्महत्या करणार आहे, काका आणि आम्ही दोघं बी.
रीती आपण पाहतो ते हे हे निशब्द करणारा हा दृश्य आहे. एक शेतकरी जो जगाचा जगाचा पोशिंदा आहे त्याच्यावर ही वेळ येते, आत्महत्या करण्यासारखे विचार त्यांच्या मनामध्ये येत आहेत. आणि हा तरुण शेतकरी आहे, हे दोन्ही या दोघांचं हा शेत आहे. का बरं अशी वेळ येते?
खर्च फिटत नाही त्याचा, त्याच्यामुळं येऊ लागलेलं आहे, खर्च फिटत नाही आहे. आणि माझा दोन लाख रुपये खर्च होईल आणि मला फक्त पंचवीस हजार रुपये उत्पन्न झालेलं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळंच मला अडचण येऊ लागलेलं आहे.
माझ्या मुलांच्या शाळेची फी मला कमीत कमी सव्वा लाख रुपये भरावं लागती, पण मला पंचवीस हजारच भेटले या बगीच्यामधून. त्याच्यामुळं मग मला निर्णय घेतलेला आहे झाडं तोडून टाकायचे आणि सततची गळ आणि मेहनत, खत खताचे भाव वाढले, त्याच्यामुळं ती अशी निर्णय घेण्यात आलेला आहे आता.
रिद्धी, अ, अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता की ही झाडं आहे आणि ही झाडं तोडली जात आहे.
जी
हे लाईव्ह दृश्य मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अ, ही दृश्य पाहून खरंच ड-, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही, कारण की हे मन हेलावून टाकणारा हा दृश्य आहे. कुणाच्याही वाटेला, अ, हे येऊ नये, अ, अशीच आपण अपेक्षा करूया. हे बघा, ही झाडं आहे जी हिरवीगार झाडं होती आत्ता काही क्षणापूर्वीपर्यंत, मात्र त्यांचं असा या ठिकाणी, अ, कापण्यात येत आहे त्यांचं आणि त्यांना, अ, या मशीनमध्ये टाकून, अ, बाहेर नेण्यात येत आहे. अ, खरं तर, अ, अ, ही एक शोकांतिका म्हणावी लागेल या, अ, महाराष्ट्रावरती की शेतकऱ्याला फळ नस फळ असताना देखील अशा पद्धतीने फळबाग कापावी लागत आहे.
हम्म जी अगदी.
रिद्धी.
आणि हे फार भीषण वास्तव आहे असंच म्हणावं लागेल. धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सचिन.